सध्या ग्रामीण भागात एकच चर्चा आहे, ती म्हणजे गव्यांच्या त्रासाची. गव्याकडून शेतातील पिकांची होणारे नुकसान आणि शेतकऱ्यावर होणारे हल्ले यात वाढ होऊ लागली आहे. दिवस रात्र शेतात राबून रात्रभर माळ्यावर तथा मचाणीवर शेताची राखण करून मेटाकुटला आलेल्या शेतकऱ्यांचं स्वास्थ्य बिघडू लागलं आहे. त्यामुळे यापुढे शेती करायची की नाही असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा राहिला आहे. पीक नुकसानीची मिळणारी भरपाई उत्पादन खर्चावर आधारित नसल्यामुळे तुटपुंजी वाटणं स्वाभाविक आहे. यापूर्वी अनेक शेतकऱ्यावर गव्याने हल्ले केले आहेत. केवळ बाजारभोगाव, तालुका पन्हाळा परिसरात गव्यांच्या हल्ल्यात आतापर्यंत 4 शेतकऱ्यांचे बळी गेले असून 100हून अधिक शेतकरी जखमी झाले आहेत. पाटपन्हाळा येथे नुकताच गव्याने हल्ला केल्याने 5 शेतकरी जखमी झाले आणि गव्यांचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. सध्या शेतकरी आणि वन्य प्राणी यांच्यातील संघर्ष वाढू लागला आहे. हा संघर्ष वाढण्यामागे नेमकी काय कारणे आहेत याबाबत बेधडक न्यूजचा हा खास रिपोर्ट. गवे कळपाने राहतात. एखाद्या शेतात कळप शिरला की पीक भुईसपाट होते. त्यामुळे जीवापाड जपलेल्या पिकांचा डोळ्यादेखत चुराडा होतो. केवळ पाहत बसणं याशिवाय शेतकरी काहीच करू शकत नाही. गव्यांच्या प्रजननावर नियंत्रण नाही, त्यामुळे त्यांची संख्या झपाट्याने वाढत आहे. त्यावर उपाययोजनेची गरज आहे. वन क्षेत्रात पुरेसा चारा, पाण्याची व्यवस्था नाही. जिल्ह्यात सुमारे 350 हेक्टरवर केलेला चारा निर्मितीचा प्रयोग अयशस्वी ठरला आहे. कोट्यावधी रुपयांचा निधी अक्षरशः वाया गेला. चारा जगवण्यासाठी आधी पाण्याची सोय करावी लागते, हेही अधिकाऱ्यांच्या लक्षात आलं नाही, याचंच आश्चर्य वाटू लागलं आहे. पावसाळ्यापूर्वी पडीक वन क्षेत्रात ट्रॅक्टरने नांगरून सऱ्या पाडण्यात आल्या. स्थानिक मजूर घेऊन हत्ती गवत, गाजर गवताच्या कांड्या लावण्यात आल्या. मक्का व बाजरीचे बियाणेही पेरण्यात आलं. त्यांना खतेही घालण्यात आली. मात्र पावसाळा संपताच पाण्याअभावी हे सारं वाळून गेलं आणि चारा निर्मितीचा वन विभागाचा प्रयोग अक्षरशः फ्लॉप ठरला. वन हद्दीवर मारलेल्या हत्ती प्रतिबंधक चरातही त्रुटी आहेत. हा चर खुदाई करताना जिथे खडक अथवा दगड लागेल तिथेच काम थांबवून चराची लांबी वाढवली जाते. परंतु खडक अथवा दगड फोडण्यासाठी तरतूदच केली जात नाही. जंगल हद्दीलगतच चर खुदाई करताना केवळ मातीच लागेल, दगड लागणारच नाही म्हणून एस्टिमेट करणारे अधिकारी अजबच म्हणावे लागतील. चरात 1.5-2 फुटावर असलेल्या खडकावरून वन्य प्राणी सहज शेतात येतात. त्यामुळे अशा चरांचा उपयोगच काय? एस्टिमेटमध्ये तरतूद नसल्याचे अजब उत्तर दिलं जातं. त्यामुळे एस्टिमेटमध्ये बदल करून व्यवस्थित चर खुदाई करणं गरजेचं आहे. याशिवाय गाळाने भरलेल्या चरांची दुरुस्ती करणं अपेक्षित आहे. वन्य प्राण्यांना पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी म्हणून वनतळी बांधण्यात आले आहेत. परंतु किती वनतळ्यात पाणी साठते हा संशोधनाचा विषय आहे. वेळोवेळी वृक्षारोपणासाठी जंगल क्षेत्रात खड्डे मारले जातात. त्यामुळेही जंगल क्षेत्रातील चारा कमी झाल्याचं दिसून येते. वनक्षेत्रात लावण्यात आलेल्या ऑस्ट्रेलियन बाभूळचे जंगलच चारा नष्ट करण्यासाठी कारणीभूत ठरत आहे. याची पाने कुजत नाहीत. पानांचा थर जमिनीवर पडतो, त्यामुळे चाऱ्याची उगवण थांबते. हे वृक्ष टप्प्याटप्प्याने काढून देशी वृक्षासह चारा लागवड करणार असल्याची वन विभागाची घोषणा म्हणजे फुसका बार ठरली आहे. ऑस्ट्रेलियन बाभूळ वृक्षांची दरवर्षी पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात पडझड होते. फर्निचर व जळाऊ लाकूड म्हणून विक्री करण्यासाठी लिलाव केले जातात. पैसे मिळवून देणारा सोर्स असल्यामुळेच ऑस्ट्रेलियन बाभूळवर वन विभागाचं विशेष प्रेम आहे काय, असा सवाल विचारला जाऊ लागला आहे.
चाऱ्याच्या शोधार्थ शेतात आलेले गवे पिकांचे नुकसान तर करतातच, शिवाय शेतकऱ्यावर हल्लेही करू लागले आहेत. त्यामुळे शेती करायची की नाही असा प्रश्न शेतकऱ्यांना सतावू लागला आहे. केवळ बाजार भोगाव, तालुका पन्हाळा परिसरात गव्यांच्या हल्ल्यात मोताईवाडी येथील दादू माटे, काऊरवाडी येथील लक्ष्मण खोत व निलेश खोत, पोहाळेतर्फ बोरगाव येथील तानाजी नरके या 4 शेतकऱ्यांचा बळी गेला आहे. तर 100हून अधिक शेतकरी जखमी झाले आहेत. काही जणांना कायमचं अपंगत्व आलं आहे. त्यामुळे वन विभागाने सक्षम उपाययोजना राबवण्याची गरज आहे. हल्ले वाढल्याने शेतात जायचं की नाही असा प्रश्न शेतकऱ्यांना सतावू लागला आहे. मजूर शेतात येण्यास धजावू लागले आहेत. मोटरसायकल स्वारांवरही गव्याने हल्ला केल्याच्या घटना घडल्याने रात्रीचा रस्त्यावरून प्रवास करणंही धोक्याचं ठरू लागलं आहे. वन हद्दीत गेल्यावर गुन्हे दाखल केले जातात. शेतातील पिके फस्त करणाऱ्या शेतकऱ्यावर हल्ले करून जखमी करणाऱ्या, ठार मारणाऱ्या गव्यांना वन हद्दीत रोखण्यात अपयशी ठरलेल्या वन कर्मचारी व अधिकाऱ्यांवर भविष्यात गुन्हे दाखल झाले तर आश्चर्य वाटू नये इतकंच. गव्याच्या हल्ल्यात एखादा शेतकरी मृत्युमुखी पडला, मग वन विभागाचे वरिष्ठ अधिकारी आणि लोकप्रतिनिधी त्याच्या कुटुंबियाच्या सांत्वनासाठी येतात. शासकीय मदतीचा धनादेश सोबत गव्यांच्या कायमस्वरूपी बंदोबस्ताचे आश्वासने देऊन निघून जातात. परंतु गेल्या 15-20 वर्षात हल्ले कमी होण्याऐवजी वाढूच लागलेत. पिकांचे प्रचंड नुकसान होऊ लागले आहे. शेतकरी रस्त्यावर उतरून आंदोलन करू लागले की तात्पुरती आश्वासनांची मलमपट्टी केली जाते. अधिकाऱ्यांची एक ठीक आहे, परंतु लोकप्रतिनिधींनी त्यांच्या सभागृहात शेतकऱ्यांचा आवाज बनून त्यांची व्यथा मांडणं अपेक्षित आहे. भविष्यात हे असंच राहिलं तर हतबल झालेला शेतकरी शेती करायचं बंद करेल आणि शेकडो एकर शेती तशीच पडून राहील अशी भीती व्यक्त होत आहे. एकीकडे हत्ती प्रतिबंधक चर, चारा निर्मितीचा प्रयोग, वनतळी, झटका मशीन असे विविध प्रयोग फेल ठरत असताना तारेच्या जाळीचे कुंपण वन्यप्राणी वन हद्दीतच रोखण्यात यशस्वी होत असल्याचं दिसून येत आहे. सध्या पोहाळे पोहाळवाडी येथील वनहद्दीवर लावलेले हे कुंपण शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरत आहे. हे कुंपण ओलांडून अद्याप एकही गवा शेतात आलेला नाही. त्यामुळे शासनाने 100% अनुदानावर हे कुंपण उभारावे अशी मागणी होत आहे. गव्यासह उपद्रवी वन्य प्राण्यांना वनहद्दीतच रोखण्यासाठी वन विभागाने योग्य हत्ती प्रतिबंधक चर काढणं गरजेचं आहे. टप्प्याटप्प्याने ऑस्ट्रेलियन बाभूळ हा परदेशी वृक्ष काढून देशी वृक्षासह गवताची लागवड करणं गरजेचं आहे. आधी पाण्याची सोय करून चारा निर्मितीचा प्रयोग करणं, गव्यांच्या प्रजननावर निर्बंध आणणं अपेक्षित आहे. वन कर्मचाऱ्यांची संख्या वाढवून गावागावात वनमित्र संकल्पना राबवणं गरजेचं आहे. प्रबोधन करून वनवनवे रोखणे गरजेचं आहे. वन हद्दीवर कुंपण घालून वन हद्द बंदिस्त करणं गरजेचं आहे. शेतात वन्य प्राणी यायचे थांबल्याशिवाय शेतकऱ्यांना सुखाची झोप लागणार नाही. शेतातील पिकावरच त्यांची आर्थिक उलाढाल होत असते. गव्याने पिकांचा फडशा पाडल्याने शेतकऱ्यांचे आर्थिक गणित बिघडू लागलंय. शेतकरी कर्जबाजारी होऊ लागलेत. हे थांबवण्यासाठी गव्यांचा कायमस्वरूपी बंदोबस्त होणं अपेक्षित आहे.